त्यांचे पती, त्यासोबत काही बॉलिवूड कलाकार हे पोहोचलेले आहेत अयोध्येत राम मंदिर उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी. काही साधू संत इथे आले, त्यांच्यासाठी वेगळी आसन व्यवस्था करण्यात आली आहे. अमिताभ बच्चन हे VVIP साठी असलेल्या बॉक्समध्ये पहिल्या रांगेत बसलेले दिसत आहेत. अंबानी कुटुंबीय सुद्धा पोहोचलेले आहेत संपूर्णपणे आजच्या या कार्यक्रमासाठी. श्री राम जन्मभूमी अयोध्या ट्रस्टकडून देशभरातल्या मान्यवरांना आजच्या कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. कारसेवकांसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा, कारण त्यांनी 1990 रोजी जी कारसेवा केली किंवा त्यावेळेचे अनुभव त्यांचे काय होते हे आपण News18 लोकमतच्या माध्यमातून त्यांच्याकडून ऐकतोय. असेच Dilip Joshi कारसेवक आपल्या सोबत जोडले गेलेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. दिलीपजी, स्वागत तुमचं News18 लोकमतमध्ये. जय श्रीराम.
किंचित माईक माईक किंचित माईक.
हा, नमस्कार नमस्कार, खूप धन्यवाद.
जी दिलीपजी, तुम्ही कार सेवेसाठी गेलेला होतात, काय अनुभव होता त्यावेळेचा तुमचा होता आणि इतक्या वर्षांनंतर राम मंदिराची निर्मिती अखेर झालेली आणि रामलल्लाची प्रतिष्ठापना आज होतीये, काय भावना आहेत तुमच्या आज?
खरं म्हणजे 1990 आणि 1992 दोन्ही कारसेवेला मी गेलो होतो आणि त्या कारसेवेचं चीज झालं असा आनंद आज आम्हाला व्यक्त होतो. हे ram mandir केवळ ram mandir नसून राष्ट्र मंदिर आणि रामराज्याची ही मुहूर्तमेढ आहे अशी भावना माझ्या मनामध्ये येते आहे. त्या काळामध्ये अत्यंत कष्टामध्ये म्हणजे 1990ला मुलायम सिंगचं राज्य होतं आणि अशा वेळी आम्ही रात्रीचा दिवस करून अत्यंत कष्टाने पायी त्या ठिकाणी पोहोचलो होतो. कोठारी बंधूंचा जो अंत्यसंस्कार झाला, गोळीबार झाला, त्या प्रसंगाला देखील मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. 1992मध्ये तर कल्याण सिंगांचं राज्य होतं, वरती काँग्रेस सरकार जरी असलं तरी ते मंदिराच्या समर्थनातच होतं असं माझं मत आहे. आणि त्यामुळे त्या ठिकाणी एक दैवी चमत्कार होऊन आणि ते मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालं. बाबरी ढाचा विध्वंस झाला आणि त्याचा आम्हाला आज सार्थक झाल्याचं समाधान या ठिकाणी वाटते आहे.
बिलकुल दिलीपजी, आणि आज नक्कीच तुमच्या साहजिक आहे आनंद तर आहेच, मात्र त्यावेळी कारसेवकांनी केलेली कारसेवा आणि त्याचं आज चीज झाल्याची भावना अनेकांच्या मनात आहे. सकाळपासून आम्ही अनेक कारसेवकांशी संवाद साधला, सगळ्यांच्या भावना त्याच आहेत की आमचं स्वप्न पूर्ण झालंय आणि इतकी वर्ष संघर्ष झाला मान्य आहे, मात्र अखेर हे स्वप्न पूर्ण झालंय आणि आपण याचे साक्षीदार होत असताना कसं वाटतंय?
अतिशय आनंद होतो. म्हणजे जीवनात ज्याला कृतकृत्य म्हणतात, मला कल्पना नव्हती की याची देही याची डोळा मंदिर निर्माण या ठिकाणी होईल आणि आम्हाला रामलला विराजमान झालेले दिसतील. परंतु खरोखर रामाचीच कृपा म्हणावी लागेल. सर्व हिंदू समाज, सर्व भारतीय समाज आणि विश्वातला हिंदू आज आनंदित झालेला आहे आणि आज रामलला विराजमान त्या ठिकाणी होणार आहेत. हा एक जीवन कृतकृत्य झाल्याचा आणि याची देही याची डोळा मंदिर निर्माण पाहण्याचा हा आमचं सद्भाग्य आम्ही समजतो. आता आम्ही मरायला मोकळे आहोत अशी आमची भावना या ठिकाणी आहे.
धन्यवाद Dilip Joshi, तुम्ही News18 लोकमतशी बोलला.